तर लय बारका रस्ता आहे आणि बारक्या रस्त्याला असली जॅमिंग झाली का नाही, लय जॅमिंग झाली. आमच्या गाड्या आता पंधरा वीस मिनिटं झालं एकाच जागेवर उभा आहेत. इकडं बी जाता येई नाही आणि इकडे बी जाता येई नाही. कशी गाडीवान बघायलेत नुसते आमचे गपचिप. जाऊ द्या ना गाड्या, उचलून घ्या टकुऱ्यावर. नाही जात म्हणालेत बाबा. लयच गर्दी झाली इथून इतक्यामध्ये, लयच बारकोसा रस्ता आहे. सगळे कालवा करायला लागलेत लोक. चालली आता गाडी, काय काय करतात काय माहिती माय. ह्या भैयाने तर उसातूनच गाडी आणली बाबा. टरटरा टररा वाटत तयार झाली इथं आता. ए, आपली गाडी बरोबर घ्या बरं का. बघा ही आमची गाडी आहे. घेतो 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 गाडी खाली जाऊ द्या नका गाड्या, काही बी करा पण.
अरे हो,
सोने गुन्हे गा सोने गुन्ह्याची गाडी तर मागच उभा आहे.
उसानी जाऊ दे म्हणा, उसानी त्यांना सांगा, उसानी जाऊ दे म्हणा ट्रॅक्टर.
कोणचे ट्रॅक्टर बागादार लोक हानत्यांना धरून बदबदा. चालली रे पुढं पुढं चल तिकडं आपण, चल तिकडं पुढं चल. आता इथं कवर उभं राहायचं असंच. बऱ्या भरल्यात गाड्या, इतक्या लांब यायचं आणि टन टना टन टाकून पळायचंय. <laughs> घ्या ना आता कुंकड तरी होतंय का नाही आजचे दिवस?
करायचं आहे.
एकदम मस्त आहे रस्ता द्या की आम्हाला बैलगाडीवाल्याला.
मला दाखवा कॅमेऱ्यात, मी तेच.
तेव्हा तुम्हाला धरले ना.
आता काय करू आपण?
आता काय करायचं नेमकं? इथून बैल जायचं का बघा बरं. हे जर असे जर बैलाचे जर पाय खाली सटकले वाहन तरी कुठेतरी बाजूला माणूस घेईन, बैल कुठं घेईन? ट्रॅक्टर कोणाचं आहे?
आम्हाला ट्रॅक्टर घ्यावं लागतं माझं.
हा मग ड्रायव्हर तुम्ही तुम्हाला आता नंबर एक ड्रायव्हर साहेब पटकन मागे घे ट्रॅक्टर.
एक टाली सोडून आता लिंबा पोस्टर न्यावं लागतं.
न्याजा न्याजा काहीतरी करा, उभं राहून काहीच होणार नाही.
तुला मागापासून मी तेच म्हणतोय, मायला काहीतरी करून वाट तर करावं लागेल ना.
काय करू बरं अलीकडे.
त्याला काय बाजू
आव गाड्यावाले खालून जाऊ द्या की गाड्या.
काही नको बोलू आणखीन कपाळ
तुझ्या मार खायचा का तुला?
<laughs> हानतेन रे बाबा, बोलू नको. इथं माणसं गर्दी होईल ना, इथं कुठं तर लग्न होतं वाटतंय, तर लग्नामध्ये पळायले तर सगळे माणसं इकडे तिकडं.
जा मग मी सांगतो तिथून वाट जायचं नीट गाडी आणि लगेच पालताय.
मला उतरलं हिनं, मला उतर.
या क्या मिनिटात इथं थांबाय बाबा.
इतकी तुमच्यापेक्षा आम्ही जास्त गाडी भरली. तुमच्या लंगड्या माणसाचा पाय राहिला का? नाही राहिला का? मग तरीच गाडी तेवढी
आता तर लय मोठा झालाय.
ए तिथे गाडीवर कोणी बसून यायचं सांगितलं तुला? खाली उतर. कशी करायली ती? माहिती काय ते ट्रॅक्टरवाला काय करायला एक एक सोडून डम्पिंग मागे न्यायलाय आणि पुन्हा मग आपल्याला पुन्हा जायचंय. बघा आपली गाडी भरली तेव्हा डांबा इतकी होती आणि आता इतकी आली, अंगली इतकीच आली. हा इकडे कशाला आणली? तिथंच उभं राहू द्यायचंच ना पटांगणाला.
टेम्पो जातोय.
टेम्पो जा म्हणा टेम्पो वाल्याला मग.
टेम्पो आहे त्या कडेला कसं लावायचं?
टेम्पो आहे पलीकडून टेम्पो. हा टेम्पो आहे,
हम्म धर.
टेम्पो पलीकडून अण्णा. गप्प उभं राहायचं आता, कुठं सांगच नाही जायला. रस्ता थोडा मोठा सर आता सांग सरपंचाला मोठा रस्ता बनवून बनवा म्हणून. हा सरपंचाला सांगायचं रस्ता मोठा बनवा म्हणजे मग प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक वर्षी हेच अडचण होती माहिती का इथं एवढीच.
स्ट्राईक करा की.
काय आम्ही काय सांगावा, पण आम्हाला माहित नाही ते सरपंच कोणचे आहेत म्हणून.
तुम्हीच स्ट्राईक करा की. हा, सगळं येतंय.
सगळे येत आहे पण आम्हाला हेच आहेत म्हणून माहित नाहीत ना.
हा, स्ट्राईक करला तर अं, सगळं येतंय.
बघा आमच्या बैलाला
चेअरमन येतंय, स्ट्राईक सरपंच येतंय.
कोणी कुठं बी जाऊ आपल्या गाडी का निघूस तर गप बसायचं. हाय म्हणलं की ते एक एक डम्पिंग सोडून माघारी नेतो म्हणले तर जाऊ द्या. यंगता काय इथून इथूनच यांगलेत गाड्या, मोटरसायकल इथूनच यांगलेत वाटतंय.
यंगला तो हातार मावशी खाली गेल्या.
हा खाली गेल्यात होय. काय झालं, निघले का नाही? अरे भैया काय झालं, काय झालं? टाकायला टाकायला ढकलायला दमान ढकला बर का, टायली आवरत नसती, दमान ढकला. हुटेवाले मामा तुम्ही धरा पुढे हुटे बघा. जा ना इकडे, नुसतं पैलवानावाने आहे तर नुसतं मागं व्हा पुढे. टायली ढकलू लागा, पळा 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 पळा. दमाने घ्या, पलीकडे जाऊ देऊ नका, हुटे टाका.
ढकला ढकला ढकला. आता कुठवर जागा होती काय माहिती तिला. लय अवघड आहे रस्त्याचे. हा लयच अवघड आहे, लय म्हणजे आतीच लयच बारीक रस्ता आहे ना हो. माणसाची उगा बेजार व्हायला लागली, सगळे बेजार व्हायला लागले. माणूस हसण्यावरी जात आहे, पण असं उंबल ते लोखंडाचं असतंय ते कवा आवरायचंय माणसाला बरं. चालूच आहे अजून, चालूच आहे.
कोणत्या ॲपवर काढता तुम्ही?
तुम्ही आपण नसते आपला कॅमेरा.
कॅमेरा पुन्हा इटा सोडता का?
हम्म आता हे कुठवर नेऊन लावतात काय माहिती. ह्या इकडे तर खाली टाकलं ना म्हणा, पण ट्रॅक्टरनं ओढून घेता येतं वरी. काढायचं असं वरी ओढायचं आणि पुन्हा मग जोडायचं आणि जायचं.
नाही आता खाली रिवर्स आहे ना, दाबून घेईल ना इथं.
काय माहिती काय करते तर.
ए आवरत नाही टेलर इकडे घेतलं सारा.
अरे ते दुसरं त्याला रिवर्स येते ना आता.
येतोय की मग.
अरे तुम्ही काय करा, ते आता आणतंय तिथं दाबून घेतोय ते खालून. रागा तिथून नका तर. कुठं ए वालू, त्याला ढकलायची गरज तिथे ती रिवर्स आण म्हणा.
अरे बाळा ते रिवर्स इथं घालायचं आणि हे तिथं साईडला लावायचं.
अरे इथं दाबून घेतल्यावर जाईल ना म्हणा.
अरे ती तिकडे घ्या, मागे घ्या.
कोणचं?
अरे धरा हा तिकडे घेऊ.
वडा वडा वडा, ह्या इकडे घ्या, हे साईडला इकडे घ्या लवकर. गडबड करा आधी लवकर उरकून चाललोत का तरी गडबडीनं. काही बी घोळच आहे माया मला.
उचला डांबार पहिले बरं बघून आले राव मायला.
तुम्ही का हातात हात हे करून उभं राहिलात? जा की त्यांना ढकलू लागा. हा
इकडे इकडे व्हिडिओ बघा तिकडे लावा. इकडे काय लिहायला म्हणा ना.
भाऊ इकडे कशाला यायला तुम्ही?
व्हिडिओ बघायला
हा वर तिकडं ढकलू लागा ना, माणसं तिकडे बेजार व्हायला लागले तर.
येडी येडच काय.
कॅमेऱ्यामध्ये कडे तर
हो मावशी, कॅमेरा मध्ये आणि पुन्हा एक्स्ट्रा सोडायचं.
हा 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 हा
बस म्हणा, साईडला लावा म्हणून.
जाते दादा ती. आता तुम्ही इथं एवढे पहिलवान उभं राहिलात, खुश खुशालच हे पहिलवान इथं येऊन उभं राहिले तर म्हणतात की मावशी माझा व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा. काय पटत का बरं? येतं बघा पैलवान एवढं मोठे आहेत, खाऊन पिऊन तंड तगडे जर, आणि हे तर आहे तर ह्यांचं काय नाही, कसे तोंडला पाहिले. आता कसं व्हायले, जा ना तिकडे ढकलू लागा तिकडे, त्यांना जायची गडबड आहे. वा वा पळा पळा पळा, जरा पळालेले दिसत, पळा. आले का आला? अय उठी धरणार मात्र हे करा बरं का, नीट धरा.
मालक आलो तुम्ही बी राम राम.
तिकडे उतरायला नाही जमायचं बरं. ए, यार जमतंय रे.
होय, हुटी टाका इकडून, हुटी गेला खाली, हुटी टाका. झालं नाही तर काय खरं नाही, खाली गेलं असतं त्या बागादारांनी तर त्या ड्रायव्हरला इथं धरून ठेवलं असतं, ड्रायव्हरांना धरून ठेवलं असतं इथं.
हे हे ड्रायव्हर हे ट्रॅक्टर फेमस करा आपलं, जाऊ द्या. एम एस चौवेचाळीस काय फेमस एम एस चौवेचाळीस.
बरं बरं बरं. <laughs> हं.
आपण घाल चालला तिकडे.
चला आपण आता तुम्ही आमच्या गाड्या
या या या.
ह्याचा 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 दोन.
आणायला आता दुसरी टायली माग, एक टायली लावली तिकडं, आता ही टायली इकडं. बस राहू द्या की, कुठं जात नाही, राहू द्या म्हणा, बस होतं तेवढ्यावर. जाते आता गाड्या जाते, चढ जाते, राहू द्या म्हणा जागेवर जाते. काय मोठे काय टरके आहेत काय पंधरा चाकी जातात की आता त्यांचा पिकअप येऊ द्या माग. हो ते पिकअप वाल्याला इथं लावायला लावा असं. झालं बघा आता रिकामा, आता येतात आपल्या बैलगाड्या. किती माहिती का, बराबर दीड तास झालं हे वाहन इकडे इकडे काढायला आणि ती डम्पिंग मागे सारायला लागलं या.
मावशी टिकटॉक भारी करता की.
दमान घ्या, दमान घ्या, दीड तास थांबलेला हे करू नका, त्यांच्या बैलाला लगेच फुस खाऊ देऊ नका. बरं बरं बरं. <laughs> आली बघा राजा सर्जाची गाडी. राजा तिकडच कुठं पळायला लागला बाहेर? यायचंय मला काय इथं ठेवतात का काय? माझा सोन्या राहिला माग.
नमस्कार हजार मॅडम.
नमस्कार नमस्कार साहेब. <laughs> तर ते भाऊ वाटण गाठ पडले.
मनीषा हजारे ना?
हो नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय, कुठले तुम्ही?
आम्ही दानवाड, महाराष्ट्र, शिरोळ तालुका.
महाराष्ट्राचे का? आणि इकडं कोणकड?
तिथं ह्याला आलतो, येडूरला आलतो देवाला, येडूरला देवाला.
बरं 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 बरं. गाड्या चालल्या तेव्हा का?
तुमचं तुमचं व्हिडिओ देऊन बघतो मी, कायम होतो मॅडम.
<laughs> बरं बरं, धन्यवाद.
कुठल्या कारखान्याला केलाय ना?
हे तर हे शिवशक्ती. होय होय होय. लय लांब गेल्या गाड्या.
मावशी काय काय बरं आहे काय नाही?
हा बरं आहे, बरं आहे. वाटाच तेवढं सांगा माय सगळ्यांना. वाटाचं तेवढं बरं नाही, साकी सगळं बरं आहे. लयच बारीक वाट आहे नाही. डबल रस्त्या डबल वाहन तर इथं बसतच नाही. पुन्हा पळायचं म्हणलं की धापा भरतात. आता लांबवर मला चांगलं त्या चढापस्तूर घेत नाहीत आता ते गाडीवर.